गोब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, सिंहासनाधीशित जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. शिवसेना, शिवसेना, महायुतीचा, महायुतीचा, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. आवाज कुणाचा? सी मुख्यमंत्री साहेब, ज्यांनी कोकणामध्ये आव्हान दिलं होतं लोकसभेला, त्यांनी रायगड किल्ल्याचा छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्यांनी भगवा फडकवला ते सन्माननीय माझे मित्र तटकरे साहेब, जीवाभावाचे मित्र मधल्या काळामध्ये थोडे लांब होते, आज आम्ही जवळ आलो, ते सन्माननीय आदरणीय सूर्यकांत दळवी साहेब, माझे जुने जवळचे मित्र बाबाजी जाधव साहेब. आणि एका गोष्टीचा उल्लेख केला पाहिजे, केदारजी, आतापर्यंत झालं झालं, याच्या पुढं भविष्यामध्ये शपथ घेऊन सांगतो काही होणार नाही. आपण दोघांनी मिळून आपण दोघांनी मिळून एकत्र बसून दुधात आणखी साखर टाकून दोघांनी फिफ्टी फिफ्टी वाटून आपण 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 दूध प्यायचं आहे. भविष्यामध्ये छत्रपतींची शपथ घेऊन सांगतो, माझ्याकडून आमच्याकडून काही होणार नाही याची ग्वाही तुम्हाला देतो. ते आमचे जीवाभावाचे मित्र माझे Kedar sathe साहेब कुठे आहेत? आहेत आहेत. आता आपल्यात भांडणं नको, कारण आपल्या आपल्याकडे भांडण कधी होत आहे आणि संधी कशी बघतो आम्ही घेतो, वाटे त्यांना आता संधी द्यायची नाही, बिलकुल द्यायची नाही. आणि महाराष्ट्रामध्ये युती आहेच, युती तर बाळासाहेबांपासून आहे, ही युती बाळासाहेबांनी केलेली आहे, पण सगळ्यात पक्षामध्ये काम केलं जाईल त्याची ग्वाही तुम्हाला देतो. आजच माझे जुने सहकारी अगदी वेळेवरती आलेत माझ्या मुलाला आशीर्वाद देण्यासाठी, ते आमचे सन्माननीय तुम्ही सांगितलं बरोबर, किशोर देसाई साहेब आणि शिंदे साहेब, माझी तर सून बसलेली आहे. अहो अख्खा मतदारसंघ छानून काढला, सगळ्या मुस्लिम समाजाची मनं जिंकली. ती माझी श्रेया, माझी पत्नी, ही सगळी मंडळी, आमचे मलसंडे साहेब, या सगळ्या मंडळींनी सगळी आमची महायुती एकत्र आलेली आहे. बंधू भगिनी मातांनो, इथं एक उद्धव ठाकरेचं पिल्लू येऊन गेलं, पिल्लू पेगणी काय म्हणतात त्याला, पेगमी, आणि ते इथं आव्हान देऊन गेले, मी गुंडागिरी संपून टाकणार आहे, कोण गुंड असतील त्यांना बर्फाच्या लादीवर झोपणार आहे. अरे गधड्या, मी आज एकनाथ शिंदे साहेबांना सांगतोय, पुन्हा आपली सत्ता येणार, पुन्हा शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, आरपीआयची सत्ता येणार आणि सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काम करता शिंदे साहेब, कारण मी मंत्रिमंडळामध्ये नसेल किंवा मी होम मिनिस्टर नसेल तर मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला पर्यंत काम देतोय. दिशा सालियनचं प्रकरण बाहेर काढा, दिशा सालियनचं प्रकरण पर्यंत बाहेर काढा आणि त्याच्यामध्ये हा दोषी आढळला ना हे पिल्लू, तर याला बर्फाच्या लादीवर झोपून नको त्या जागेवर ह्याला फटके द्या, हे पर्यंत तुम्हाला मी सांगतोय. किती बोलतोय, पण कोण आहोत? काका काका म्हणत होतो. अरे गदड्या, मला काका म्हणत होतास ना, मुख्यमंत्री आणि माझं खातं घेऊन बसलास, तुला लाज वाटली नाही? रामदास कदमच्या पाठीत खंदीक बसला गद्दार तू, आणि इथे येऊन सांगतोस योगेश कदमनी गद्दार केली. अरे मी नाही, तुम्ही जे योगेश दादावरती प्रेम केलं त्याला एकाकी करण्याचा प्रयत्न हा आदित्य आणि उद्धवनी केला होता, पण माझ्या या सगळ्या शिवसैनिकांनी पाठिंबा दिला योगेशला आणि म्हणून आज योगेश दादा इथं उभा आहे. मी जगात पहिल्यांदा पाहिलं शिंदे साहेब तटकरेजी, पहिल्यांदा पाहिलं आपल्याच आमदाराला आणि म्हणून ओके खोके ओके ओके पन्नास ओके. अरे उद्धव ठाकरे, तुला एवढंच सांगतोय, एवढंच तुला सांगतोय, पुन्हा एकदा तुझ्यात हिंमत असेल एका आमदाराने एक खोका घेतला म्हणून दाखव, तुझ्या घरामध्ये मी भांडी घासीन, नाही तर माझ्या घरात तू भांडी घासायला येशील काय? एवढं बोलल्यानंतर शिंदे साहेब थोडी चूप.
फक्त बदनाम करायचं काम चाललं होतं चाळीस आमदारांना, पण चाळीस आमदारांना संपून टाकायचं ह्याचं मंत्री मुख्यमंत्रीपद गेलं म्हणून याला काय नाही. Kedar sathe साहेब, आपल्या नातूची चूक नाही आहे. याला मुख्यमंत्री व्हायचं होतं, उद्धव ठाकरेला मुख्यमंत्री व्हायचं होतं आणि उद्धव पाडलं. माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी आमच्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला असामान्य महत्व प्राप्त करून दिलं, आमदार बनवलं, नामदार बनवलं, नेता बनवलं. आणि उद्धव तू तू काय केलंस? आज रिमोट कंट्रोल तुझ्या हातामध्ये ठेवला असतास ना, शिवसेना फुटली नसती, शिवसेना फुटली नसती. तुझ्या मुख्यमंत्र्याच्या हव्यासापोटी शिवसेना फोडण्याचं पाप तू केलंयस. आज काय काय अवस्था काय, आज अवस्था काय? आज उद्धव ठाकरेची शिवसेना आहे, ती शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे का? ज्या बाळासाहेबांनी सांगितलं होतं, अरे बाबानो, ज्या दिवशी मला काँग्रेस सोबत जायची वेळ येईल त्या दिवशी शिवसेना नावाचं मी दुकान माझं बंद करून टाकेन. काय झालं? हा बाळासाहेबांचा मुलगा मुख्यमंत्री बनण्यासाठी शिवसेना भाजप कितीतरी वर्षापासून शिवसेना प्रमुख केली. आज महाजन साहेब नाहीये नाहीयेत. मी साक्षीदार आहे, अनेक मिटिंगचा अनेक सभांचा मी साक्षीदार आहे. मुंडे साहेबांनी सांगावं, महाजन साहेबांनी सांगावं आणि बाळासाहेबांनी ते ऐकावं, बाळासाहेबांनी ते ऐकावं. अशी युती, युतीमध्ये आपण निवडणूक लढलो. एका बाजूला आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांचा फोटो, एका बाजूला बाळासाहेबांचा फोटो, आणि आम्ही निवडणूक लढलो. आणि हा नालायक माणूस युतीमध्ये निवडून आला आणि गेला. गद्दारी केली कोणी? उद्धव ठाकरे, गद्दारी तुम्ही केलीत. मुख्यमंत्री बनण्यासाठी काँग्रेसमध्ये तुम्ही गेलात, मी साक्षीदार आहे. शिंदे साहेब दहा फोन केले देवेंद्र फडणवीस साहेबांनी, उद्धव ठाकरेला देवेंद्र फडणवीस साहेबांनी दहा फोन केले. उद्धवजी मला नाही म्हणून सांगितलं. काँग्रेस सोबत स्वतः गेले असते दिल्लीमध्ये, शाह साहेबांना भेटले असते, मोदी साहेबांना भेटले असते. अरे उद्धव, तुला मोदी साहेबांनी मुख्यमंत्री केला असता. त्या आतमध्ये दिवाळीमध्ये काय झालं मला माहित नाही, तू किती खोटं बोलतोस, किती खोटं बोलतोस, मला त्याशी देणं गेलं नाही. पण मुख्यमंत्री बनण्यासाठी इतक्या वर्षापासून बाळासाहेबांनी केली होती, तू तोडलीस आणि काँग्रेस सोबत जाण्याचं पाप केलंस. त्या वर्षा सांगतो, वर्षा तुला मी मतदान करणार आहे हातावरती, तुला लाज वाटत नाही? बाळासाहेबांचा आत्मावरती काय सांगत असेल, काय वाटत असेल? बाळासाहेबांच्या आत्माला शांती लागणार नाही बांधवांनो. अशा प्रकारचं काम आज उद्धव ठाकरे करतोय. शरद पवार आणि दिल्लीत जाऊन सोनिया गांधी समोर हुजगेगिरी करतोय हा उद्धव ठाकरे. आमच्या मुख्यमंत्र्यांना सांगतो, दिल्लीत जातात जातात दिल्लीत दिल्लीत जातात तर माझ्या माय भगिनींसाठी, माझ्या शेतकऱ्यांसाठी, माझ्या कष्टकऱ्यांसाठी, माझ्या बेरोजगारांसाठी कोट्यावधी रुपयाचा निधी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांकडनं घेऊन शिंदे, तू काय करतोयस? तू तीन तीन दिवस सोनिया गांधीचे पाय नाही पुढे बोलत नाही. ही अवस्था आहे, ही अवस्था आहे. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, योगेशदादा तर निवडून येणारच आहे. मी आज इथं आलोय ना, फक्त तुम्हाला सगळ्यांना निमंत्रण द्यायला आलोय. तेवीस तारखेला ज्या वेळेला निकाल लागेल त्यावेळेला गुलाल सोबत घेऊन या, गुलाल उधळण्यासाठी, विजय साजरा करण्यासाठी या. ह्याच तुम्हाला निमंत्रण घेऊन मी आलोय. एका गोष्टीचा फक्त खुलासा मला करायचा आहे, एका गोष्टीचा मला खुलासा करायचा आहे. त्या संजयवरती मला बोलायचं नव्हतं, त्याची लायकी पण नाही मी त्याच्यावरती बोलावं, पण एक गोष्ट पुन्हा तो खोटी बोलला. माझ्या गावात लाईट लागली, ग्रामपंचायत माझी आहे, प्रस्ताव आम्ही दिला आणि म्हणून यांनी कुठला ते पैसे आणून लाईट लावल्या. शिंदे साहेब, माझ्या योगेश दादांनी संजय कदमच्या गावात आज पियाला पाणी नाही. आमचे चव्हाण, बाबा चव्हाण खाजगी पाणी देतात त्याच्या गावाला, गावात रस्ता नाही आणि लाईट काळोख होता म्हणून योगेश दादांनी सी एस आर फंडामधून पंधरा लाख रुपये घेऊन शंभर लाईटचे पोल त्याच्या गावात लावले आणि त्याचं गाव अंधारात होतं ते उजेडामध्ये आणलं. आणि तुला लाज वाटत नाही खोटं बोलायला? ज्या दिवशी मला इथं पोल लावायचा नाही आणि मग गावचे दोन चारशे लोक जमा झाले आणि त्यांनी सांगितलं, तुझं इथं आता आलाच आडवा तर तुला इथं आम्ही आडवाच करून टाकू. गावानं उभा गावून तिथं लाईटचे पोल उभे केले आणि कालच्या सभेत तिथं खोटं बोलतोयस, खोटं बोलतोयस. तटकरे साहेबांना एवढीच विनंती आहे, तटकरे साहेब तुम्ही आता अख्खा तुमचा पक्ष सांभाळायला लागतो, मला कल्पना आहे. तुम्हाला तर वेळ नाही याची मला कल्पना आहे. तुम्ही आता दिल्लीत तुम्हाला जायला लागतं याची मला कल्पना आहे. मला वाटलं होतं तुम्हाला पण मंत्रिपद मिळेल, पण मंत्रिपदाचं तुम्हाला एक चांगलं आता डिपार्टमेंट मिळालेलं आहे. एवढीच तुम्हाला विनंती आहे, आम्हाला विसरू नका तुम्ही आता, एवढीच आपल्याला विनंती आहे. आपलं सगळं जीवाभावाचं नातं आता झालेलं आहे, आपण सगळे आता एक आहोत. काही झालं काही झालं तर एकमेकाची साथ सोडायची नाही असा आपण सगळ्यांनी निर्णय आज घेऊया. आणि शिंदे साहेब, आम्ही आपला कोकण सगळा आम्ही तुमच्या पाठीशी उभा आहे. मी आपला ग्वाही देतो, कोकणातल्या सगळ्याच्या सगळ्या जागावरती शिवसेना असल्याशिवाय राहणार नाही, याची ग्वाही तुम्हाला या ठिकाणी मी देतो. आणि पुन्हा एकदा शिंदे साहेब तुमच्या मनापासून आभार मानतो, तटकरे साहेब तुमचे आभार मानतो सांगतो आणि केदारजी तुमचे पण मनापासून आभार मानतो. काय असेल तर आता डोक्यात काढून टाका, आमच्या काय डोक्यात नाही. आम्ही काय हो, माझा स्वभाव वाईट आहे, मी स्पष्ट बोलतो कधी कधी. आता तुम्ही ठरवले काय बोलायचंच नाही. तेव्हा तुम्हाला सगळ्या बांधवांना, सगळ्या भगिनींना आणखी तुमची सगळ्यांची माफी मागतो की हा मंडप कमी पडला. सगळे लोक तिकडे उन्हामध्ये उभे आहेत, उजव्या बाजूला सगळे उन्हामध्ये उभे आहेत. योगेश दादाचा अंदाज कमी झाला किंवा तुमच्या संयोजकांचा अंदाज कमी झाला, एवढ्यापेक्षा हे आता जे मंडप आहे तेवढ्यापेक्षा डबल मंडप आणखी असता ते सगळी लोक त्यामध्ये मावली असती. ज्याला ज्याला उन्हामध्ये उभं राहायला लागलंय सगळ्यांची दिलगी व्यक्त करतो, सगळ्यांची माफी मागतो आणि पुन्हा शिंदे साहेब आपला विनंती करतो, माझ्या कोकणाच्या भल्यासाठी माझ्या कोयनेचं सदुसष्ट टी एम सी पाण्याची नोंद आपण घ्यावी. आणि तटकरे साहेबांना पण विनंती केली आहे त्यावेळेला की केंद्रातनं आपण अधिक ते अधिक पैसा आणावा. काही नाही चार पाच हजार कोटी रुपये लागतील, पण माझ्या कोकणाच्या तिन्ही जिल्ह्याची, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या तिन्ही जिल्ह्यांची पाण्याची तहान कायमची होऊन जाईल. आमच्या कोकणामध्ये तिन्ही जिल्ह्यामध्ये बागायती होतील, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वाडीमध्ये कालव्याचं पाणी येईल आणि खऱ्या अर्थानं कोकण कोकण सुजलाम सुफलाम होईल. फक्त जाता जाता एकच मुद्दा इथं मी घेतोय, आदित्यला फक्त एकच विचारेल, आदित्य तू नेहमी आपला काव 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 तुझं चालतं चिमणीसारखं. तू अनेक वेळेला म्हटला सगळे उद्योग गेले गुजरातला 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 गेले. मला सांगा उद्धव ठाकरेंनी, आदित्य तुम्हाला एक सवाल विचारतो मी आज, योगेश दादानं आणि उदय सामंत यांनी आज लोट्यामध्ये आणली ती कंपनी पाच वर्ष त्यांनी अर्ज केला होता, पाच वर्षामध्ये त्यांना तुम्ही मान्यता का दिली नाही? आदित्य ठाकरे तू त्या डायरेक्टरना बोलत होतास, तू फोन लावत होतास, आप आ जाओ, बात करने का है, मिलने का है, कशासाठी तुला भेटायचं होतं रे बाबा? पाच वर्षात कोको कोला मान्यता दिली नाही. योगेश दादा त्या डायरेक्टरना शिंदे साहेबांकडे घेऊन गेले, उदय सामंतना बोलव म्हणले पाहिजे. तीस दिवसाच्या आतमध्ये सत्तर एकर जागा कोको कोला कंपनीला दिली आणि आठ हजार मुलांचा नोकरीचा प्रश्न माझ्या योगेशदादांनी सोडवला आहे. अरे आदित्य बोल ना आता, बोल का का तुम्हाला तुम्ही त्याला कोको कोलाला जागा का दिली नाही, त्यांना परवानगी का दिला नाही? आणि म्हणून म्हणून तो मला डायरेक्टर साहेब भेटला, एकनाथ शिंदे साहेब, मला डायरेक्टरने सांगितलं की ऐसा अगर मुख्यमंत्री होता है तो पाच हजार नहीं पचास हजार कोटी हम यहाँ पे लाएंगे, अभी हम विकास करेंगे. डायरेक्टर मला स्वतः बोललाय, मी शपथ घेऊन सांगतोय, शपथ घेऊन सांगतोय. आणि म्हणून पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार, सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा पुन्हा या दापोली मतदारसंघावरती फडकूया. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाई. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके.